मी कधी काँग्रेसमध्येही नव्हतो आणि कधी भाजपामध्येही नव्हतो. मी आजपर्यंत कामं केले तर त्यांनी समर्थन मागितले आणि मी समर्थन दिले संघटनेच्या माध्यमातून.
येस येस
कधीही प्रवेश करून काम केलेलं नाही.
येस हां
आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद तर ऑलरेडी आहेच, पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी प्रवेश देऊन
येस. क्रांतिकारी जेबी Fight For Rights News चॅनलमध्ये मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण लातूर येथे आलेलो आहोत आणि लातूरमध्ये एक बिग ब्लास्ट भूकंप म्हणून जी चर्चा म्हणजे शहरामध्ये सुरू आहे, ती चर्चा याच्यासाठी सुरू आहे की VS panther संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य विनोदभाऊ खटके यांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे आणि म्हणजे त्या संदर्भातला कार्यक्रम 2 तारखेला माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे अशी सुद्धा माहिती आलेली आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की हा म्हणजे एक समाजामध्ये किंवा एक वंचित आघाडी पक्षामध्ये किंवा कार्यकर्त्यामध्ये, नेत्यामध्ये आणि लातूरमध्ये विनोदभाऊ खटके यांच्या प्रवेशाने इथल्या घराणेशाहीला झटके बसतील का अशी सुद्धा चर्चा या निमित्ताने निर्माण झालेली आहे. आणि विनोदभाऊ खटके आणि सबसे हटके आणि सर्वात जास्त तरुणामध्ये क्रेज असणारे किंवा एक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आपलं वलय निर्माण केलेले विनोदभाऊ खटके यांचा वंचित आघाडीमध्ये प्रवेश होण्याने निश्चितच एक आनंदाची लहर आणि नवचैतन्य या ह्याच्यामध्ये लातूर मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे आणि निश्चितच बदलाची अपेक्षा आहे. तर त्यांच्याशीच आपण या निमित्ताने चर्चा करू की भाऊ, आपण जो प्रवेश केलेला आहे त्या निमित्तानं या लातूर शहरामध्ये आणि विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे की विनोदभाऊ खटके यांचा प्रवेश झाल्यामुळं निश्चितच वंचित बहुजन आघाडीची ताकद आणि इथल्या म्हणजे घराणेशाहीला विनोदभाऊ खटकेमुळे झटके बसतील अशा पद्धतीची चर्चा आहे. तर आपण या संदर्भात सविस्तर सांगा.
येत्या 2 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या उपस्थितीमध्ये दयानंद सभागृहामध्ये माझा स्वतःचा व असंख्य कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश असणार आहे. आणि राहिला विषय विधानसभा लोकसभेचा, तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जी जिम्मेदारी देतील ती जिम्मेदारी मी पूर्णपणे निष्ठेने पार पाडीन, एवढा शब्द मी आपल्या माध्यमातून सबंध लातूरकरांना देऊ इच्छितो.
तर नाही, चर्चा सुरू आहे त्या संदर्भात, कारण गेला विधानसभेमध्ये जे उमेदवार होते ते 3 नंबरला उमेदवार होते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही काँग्रेसमध्ये होता, तुम्ही बीजेपी मध्ये होता, त्यामुळं काँग्रेसमधले कार्यकर्ते असतील किंवा मतदार असतील किंवा बीजेपी मधले मतदार असतील किंवा समाजामधले मतदार असतील, निश्चितपणे तुमच्या पाठीमागे राहणार अशी सुद्धा चर्चा या निमित्ताने निर्माण झालेली आहे. कारण शहरामध्ये किंवा या मतदारसंघात चर्चा आहे, तर निश्चितच आगामी तुमचं म्हणजे विधानसभेच्या संदर्भात काय भूमिका आहे?
कारण विधानसभेचं वातावरण आहे, त्या निमित्तानं.
विधानसभेच्या सर्वप्रथम सांगू इच्छितो की मी गेल्या 20 वर्षापासून चळवळीत काम करत आलेलो आहे आणि VS panther युवा संघटनेच्या माध्यमातूनच काम करत आलेलो आहे.
येस येस हा हा हा
मी कधी काँग्रेसमध्येही नव्हतो आणि कधी भाजपामध्येही नव्हतो. मी आजपर्यंत कामं केले तर त्यांनी समर्थन मागितले आणि मी समर्थन दिले संघटनेच्या माध्यमातून.
येस येस हा
कधीही प्रवेश करून काम केलेलं नाही.
येस हा
आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद तर ऑलरेडी आहेच, पण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी प्रवेश देऊन आणखीन काम करण्याची ऊर्जा निर्माण करून दिली, त्याबद्दल मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आभारी आहे.
येस.
आणि येणाऱ्या काळात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही VS पॅन्थरचे सर्व पदाधिकारी खुलून काम करण्यासाठी सज्ज असतात.
तर निश्चितच या ठिकाणी भाऊने सांगितलं की काँग्रेस असेल, बीजेपी असेल की यांना त्यांचा पाठिंबा राहिलेला होता, त्यामुळेच मोठ्या प्रमाणात मताधिक्य होतं. तर निश्चितच वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या कालखंडामध्ये भूकंप, झटके, हादरे म्हणण्यापेक्षा एक म्हणजे इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला निश्चितच छेद देतील. कारण लोक कंटाळलेले आहेत किंवा लोकांपर्यंत ज्या सर्वसामान्य जनतेपर्यंत म्हणजे इथला विकास जायला पाहिजे होता तो गेला नाही, म्हणून नाराजीचा सूर निश्चितच या शहरामध्ये आहे. या ठिकाणी थांबतो मी. यावर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या निश्चितच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.